दर्जा महाराष्ट्र NEWS चॅनल मध्ये आपले स्वागत आहे. आशाताई शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त महारक्तदान शिबीर व महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. नांदेड येथील शेतकरी कामगार पक्षाच्या महिला प्रदेशाध्यक्षा तथा सामाजिक कार्यकर्त्या सौभाग्यवती आशाताई श्यामसुंदर शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त मातोश्री प्रतिष्ठानचे अध्यक्ष सोपान नेवल पाटील यांच्या वतीने अभिष्टचिंतन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. मालेगाव रोड येथील स्वामी समर्थ मंदिराच्या प्रांगणात महाआरती, महाप्रसाद व महारक्तदान शिबिराचे आयोजन, फळवाटप, अन्नदान करण्यात आले. असे विविध उपक्रम राबवून सौभाग्यवती आशाताई श्यामसुंदर शिंदे यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येने भाविक व महिलांनी आपली उपस्थिती दर्शवली होती.
लोहा कंधार मतदारसंघाच्या भावी आमदार मान्य आशाताई श्यामसुंदर शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त गेल्या 8 दिवसापासून वेगवेगळे उपक्रम राबवण्यात येत आहेत. रक्तदान शिबिर, अन्नदान वाटप, आषाढी महोत्सव निमित्त त्या फळ वाटपाचा कार्यक्रम, 20 तारखेला भव्य असा शिवलीलाताई पाटील यांचा कीर्तनाचा कार्यक्रम व 15 ते 16 हजार लोकांना भोजनाची व्यवस्था, आता जवळपास 8 दिवसाचा हा आशाताईच्या वाढदिवसानिमित्त कार्यक्रम असतो. खरं म्हटलं तर गोरगरिबासाठी आपल्या हाकेला ओ देणारे, आडी अडचणीला अर्ध्या रात्री जर आवाज दिला तर आपल्यासाठी धावून येणारे अशा आशाताईचा वाढदिवस विविध उपक्रम घेऊन राबवत आहेत, वृक्षारोपण वगैरे. त्यानिमित्त आज मालेगाव रोड तरोडा खुर्द येथील स्वामी समर्थ मंदिर येथे ताईच्या वाढदिवसानिमित्त महाआरतीचा कार्यक्रम, रक्तदान शिबिर आणि महाप्रसादाचा आयोजन असं या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. परत एकदा आशाताई यांना मी वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो. आई तुळजाभवानी मासा जिजाऊ ताई तुम्हाला उदंड आयुष्य देवं आणि लोहा कंधारच्या भावी आमदार म्हणून आपण गोरगरीब जनतेचे प्रश्न विधानसभेमध्ये मांडू, एवढीच स्वामी समर्थचरणी प्रार्थना.